हा भगवानगडाच्या आतमधील परिसर तुम्हाला मी दाखवत आहे. भगवान बाबाचे पूर्वज हे नारायणगडाचे उपासक होते. वारकरी संप्रदायातील 19व्या आणि 20व्या शतकात थोर महान संत म्हणून बाबाचा उल्लेख महाराष्ट्रभर केला जातो. माऊली संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज यांचा विचाराचा वारसा चालवत होते. डोंगराळ अतिदुर्गम भागातील अशिक्षित, अतिमागास, भटक्या जाती जमातीच्या लोकांमध्ये ज्ञान प्रसार आणि प्रचाराचं कार्य संत भगवान बाबा हे करत होते. जगद्गुरू तुकोबारायानंतर खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदाय गावागावात आणि वस्त्यापर्यंत पोहोचवून वारकरी संप्रदायाचा पताका तेवत ठेवणारे, वारकरी संप्रदायाला आधुनिक रूप.